ऑक्टोबर नोव्हेंबरची एकत्र भेट, आचारसंहितेपूर्वीच खात्यात तीन हजार रुपये जमा होणार. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्वाची बातमी समोर आली आहे. दिवाळी संपून आता सात दिवस झाले, पण राज्यातील माझ्या कोट्यवधी लाडक्या बहिणींची खरी दिवाळी अजून सुरू व्हायची आहे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आज एक अशीच महत्वाची बातमी समोर आली आहे, जी तुमच्या मनात मोठी उत्सुकता आणि तितकाच मोठा आनंद घेऊन येईल. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होतात, पण आता ही प्रतीक्षा एका अशा घोषणेकडे वळाली आहे ज्यामुळे तुमच्या खात्यात पंधराशे नाही, दोन हजार नाही, तर थेट तीन हजार जमा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खरंच तीन हजार रुपये मिळणार का? तीन हजार मिळण्यामागचं नेमकं कारण काय? याच प्रश्नाने सध्या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठं गूढ निर्माण केलं आहे. पहिला प्रश्न, हा आकडा तीन हजारचा कसा झाला? ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते सरकार एकाच वेळी देणार आहे का? दुसरा प्रश्न, सरकारने नुकताच एक शासन निर्णय जारी केला आहे ज्यामध्ये निधीची तरतूद झाली आहे. हा जी आर तीन हजारच्या दाव्याला पाठिंबा देतो का? प्रश्न क्रमांक तीन, ज्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना थकीत पैसे याच वेळी मिळणार आहेत का? आणि प्रश्न क्रमांक चार, सर्वात महत्वाचं, पंधराशेचं वचन देणारं सरकार आता थेट एकवीसशे रुपये देणार की नाही? आज आपण याच तीन हजारच्या रहस्याचा आणि त्यामागील निवडणुकीच्या गणिताचा संपूर्ण आणि सविस्तर उलगडा करणार आहोत. ही दिवाळी भेट निवडणुकीच्या तोंडावर का दिली जात आहे आणि आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच ही रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे का? चला तर मग तुमच्या खात्यात तीन हजार जमा होण्यामागचं सत्य आणि त्यामागील राजकीय मास्टर स्ट्रोक काय आहे ते पाहूया. आपण चर्चा करत असलेल्या तीन हजारच्या शक्यतेचा मूळ आधार आहे महाराष्ट्र शासनाचा एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी झालेला शासन निर्णय म्हणजेच जी आर. जी आर नेमका काय सांगतो? या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यासाठी तब्बल चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी वितरित करण्याची सरकारने तयारी दर्शवली आहे. प्रशासकीय पातळीवर ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठीचा अडथळा आता दूर झाला आहे. पैसे वितरणासाठी तयार आहेत, पण जी आर मध्ये फक्त ऑक्टोबरचा उल्लेख आहे. मग नोव्हेंबरचा हप्ता कशाच्या आधारावर लवकर मिळेल? याच प्रश्नाचे उत्तर दडलेले आहे सध्याच्या राजकीय घडामोडी आणि वेळेच्या गणितात. ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे आणि नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे असे एकत्रित तीन हजार देण्याची शक्यता वाढण्यामागे सर्वात मोठे आणि एकमेव कारण आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका आणि त्यांची आचारसंहिता. बघा, वेळेचं गणित लक्षात घ्या. निवडणुकांची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. एकदा आचारसंहिता लागू झाली की सरकारला कोणत्याही मोठ्या आर्थिक घोषणा किंवा असे एकत्रित लाभ देता येत नाही, ज्यामुळे मतदारांवर थेट प्रभाव पडेल. महिला मतदार हा आजच्या राजकारणात निर्णायक घटक बनला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे कोट्यवधी लाभार्थी हा सर्वात मोठा मतदार गट आहे.
तर यामध्ये आता सरकारची रणनीती काय आहे? ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते आचारसंहितेच्या कचाट्यात सापडू नयेत यासाठी सरकारने दोन्ही हप्ते एकत्र करून आणि लवकर वितरित करून महिलांना थेट तीन हजारचा आर्थिक दिलासा देण्याची रणनीती आखली आहे. यामुळे महिला वर्गात सरकारबद्दल सकारात्मक संदेश पोहोचेल. त्यामुळे जरी जी आर एका महिन्याचा असला तरी नोव्हेंबरचा हप्ता लवकर मंजूर करून दोन्ही एकत्र देण्याची शक्यता सर्वाधिक आहे. हा राजकीय धोका टाळण्याचा राजकीय मास्टर स्ट्रोक ठरू शकतो. ज्या भगिनींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी या हालचालींमध्ये मोठा दिलासा दडलेला आहे. थकीत हप्त्यांचे काय? काही महिलांचे सप्टेंबरचे पैसे तांत्रिक अडचणीमुळे किंवा अपूर्ण ई केवायसीमुळे थांबले होते. आता सरकार ऑक्टोबरचे पंधराशे आणि नोव्हेंबरचे पंधराशे असे तीन हजार रुपये एकत्रित देण्याचा विचार करत असेल तर थकीत हप्त्यांचेही समायोजन याच वितरणामध्ये केले जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच पात्र असूनही पैसे न मिळालेल्या महिलांना पंधराशे रुपये सप्टेंबरचे प्लस तीन हजार रुपये ऑक्टोबर नोव्हेंबर असे एकूण साडेचार हजार रुपये देखील मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये ई केवायसी पडताळणी प्रक्रियेला सरकारने तुर्तास ब्रेक लावल्याने मोठा आधार मिळालेला आहे. लाखो महिलांना अपात्र होण्याच्या भीतीने ग्रासले होते, पण हा ब्रेक निवडणुकीच्या तोंडावर दिला गेल्यामुळे सध्या योजनेचा लाभ घेत असलेल्या बहुतांश महिलांना त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची आशा कायम आहे. सर्वात जास्त उत्सुकता वाढवणारा प्रश्न म्हणजे जर सरकारने तीन हजार देत असेल तर ती रक्कम पंधराशे प्रति महिना या दराने असेल की एकवीसशे रुपये प्रति महिना या वाढीव दराने? तर सरकारने एकवीसशे रुपयांचे वचन दिले आहे. महिला मतदारांचा वाढता दबाव आणि निवडणूक पाहता हे वचन पूर्ण करण्याची योग्य वेळ याच काळात असू शकते. पहिली शक्यता, सरकार एकवीसशे रुपयाची घोषणा याच वेळी करून एकवीसशे इंटू टू म्हणजेच चार हजार दोनशे किंवा थकीत पंधराशे प्लस एकवीसशे अशी मिळून छत्तीसशे इतकी रक्कम वितरित करू शकते. ही राजकीय दृष्ट्या सर्वात मोठी घोषणा ठरेल. तर दुसरी शक्यता बघा काय असेल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता पंधराशे दरानेच म्हणजेच तीन हजार रुपये वितरित होईल. मात्र एकवीसशे रुपयाची घोषणा याच वेळेस करून ती डिसेंबर पासून लागू केली जाईल. म्हणजेच सध्या तीन हजारचा दिलासा आणि भविष्यात एकवीसशे रुपयांचा फायदा. या क्षणाला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तीन हजार म्हणजेच पंधराशे प्लस पंधराशे मिळण्याची शक्यता जास्त आहे. परंतु पुढील अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांमध्ये एकवीसशेची वाढ लागू करणारा दुसरा महत्त्वाचा जी आर आल्यास तीन हजारचा आकडा वाढू शकतो. निधी वितरित होत असला तरी या शासन निर्णयामध्ये काही प्रशासकीय शिस्त लावण्याचे कठोर निर्देश देखील दिलेले आहेत.
ज्याबद्दल प्रत्येक लाभार्थीला माहीत असणे आवश्यक आहे. बघा, जी आर मध्ये स्पष्ट नमूद केले आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या सामाजिक न्याय विभागाच्या योजनांअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. तुम्ही दोन्ही योजनांचा लाभ घेत असाल तर प्रशासकीय पडताळणीत तुमचा लाभ थांबवला जाईल, याची नोंद घ्या. बघा, चारशे दहा कोटींचा निधी वितरित करताना प्रशासनावर खर्चाच्या नियंत्रणाबद्दल कठोर बंधने घातली आहेत. काटकसरीच्या उपाययोजना करणे आणि प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत खर्चाचा अहवाल वरिष्ठांना पाठवणे बंधनकारक आहे. याचा अर्थ सरकार निधी देत असेल तरी त्यावर कडक प्रशासकीय वॉच ठेवणार आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमधून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि तीन हजार रुपये मिळण्यामागचा सस्पेन्सचा उलगडा झाला आहे. ऑक्टोबरचा हप्ता देण्यासाठी निधी मंजूर झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच एकत्रित जमा होण्याची प्रशासकीय आणि राजकीय शक्यता देखील सर्वाधिक आहे. ज्यांचे थकीत हप्ते आहेत त्यांना याच वितरणात दिलासा मिळू शकतो. एकवीसशे रुपयांची घोषणा याच आठवड्यात झाली तर तीन हजारचा आकडा चार हजार दोनशे पर्यंत वाढू शकतो. राजकीय वर्तुळात सध्या मोठी खलबते सुरू आहेत. हा निर्णय राज्यातील कोट्यवधी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही या योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्या बँक खात्यावर आणि मोबाईलवर येणाऱ्या मेसेजवर बारकाईने लक्ष ठेवा. पुढील अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात येणारा दुसरा महत्त्वाचा शासन निर्णय या सर्व शक्यतांना पूर्णविराम देईल. आम्ही त्या निर्णयावर लक्ष ठेवून आहोत आणि जसा कोणताही अधिकृत निर्णय येईल तो आम्ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवत राहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.